शिक्षकांना टीईटी परीक्षा बंधनकारक केल्याच्या अन्यायकारक निर्णयाविरोधात शुक्रवारी दिनांक पाच डिसेंबर रोजी हजारोंच्या संख्येने शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी पुणे जिल्हा परिषद कार्यालयापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढला. तसेच त्यानंतरही शासनाने टीईटी परीक्षा रद्द करण्यासाठी हालचाली केल्या नाही, तर दुसऱ्या टप्प्यात येत्या नऊ डिसेंबर रोजी नागपूर येथे हिवाळी अधिवेशनादरम्यान आणि तिसऱ्या टप्प्यात मुंबईतील आझाद मैदानावर यापेक्षाही मोठ्या संख्येने भव्य मोर्चा काढला जाईल, असा इशारा शासनाला यावेळी देण्यात आला. तसेच मागण्याचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. या मोर्चाचे नेतृत्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी संघटना महामंडळाचे समन्वयक शिवाजी खांडेकर व बाळासाहेब मारणे यांनी केले.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी शासनाच्या विरोधात असंतोष व्यक्त करण्यासाठी मोर्चे निघतायत. त्याप्रमाणे पुणे जिल्ह्यामध्ये देखील या मोर्चाची सुरुवात जिल्हा परिषदेवरून होते. यामध्ये प्रामुख्याने आमच्या दोन हजार तेरा पूर्वीच्या ज्या शिक्षकांना टीईटी अनिवार्य केलेला आहे ते अन्यायकारक आहे, ते अतिशय चुकीचं आहे. शासनाने ताबडतोब यात लक्ष घालावं आणि दोन हजार तेरा पूर्वीच्या शिक्षकांना पूर्वलक्षी प्रभावाने टीईटी लागू करता येणार नाही हे लक्षात घ्यावं. त्याचबरोबर या आमच्या सर्व बंधू भगिनींना हक्काचं पेन्शन आहे ते देखील यांना जुनी पेन्शन योजनेप्रमाणे पेन्शन मिळालं पाहिजे. त्याचबरोबर अनेक शाळांमध्ये शिक्षकांची पदे रिक्त आहेत, अनेक शाळांमध्ये शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदे रिक्त आहेत, त्याचा गांभीर्याने सरकारने त्या ठिकाणी विषय घेतला पाहिजे. हे कमी आहे की काय, म्हणून पंधरा मार्चला शासनाने जो शासन निर्णय काढला ती संच मान्यता करण्याचा चुकवलं, त्यानुसार या शाळेतील वीस पटसंख्येपेक्षा कमी शाळेतल्या सर्व शाळा बंद होणार आहेत आणि हजारो मुलांचं शिक्षण धोक्यात आलेलं आहे.
आणि पुन्हा एकदा वक्त्यांना विनंती आहे की विषयाची पुनरावृत्ती होणार नाही. यानंतर पुणे जिल्हा मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष आदरणीय प्रसाद सर.
आमचा विनंती आहे सरकारला की तातडीने हे सगळे अन्यायकारक शासन निर्णय रद्द करावेत आणि आम्हाला आमच्या प्रश्नांची सोडवणूक करावी.
शिक्षक एकजुटीचा. खरं तर इंग्रज काळापासून आपण पाहतो घोडा आणि घोडा अशा पद्धतीच्या
आम्हाला मुख्यमंत्र्यांनी चर्चेला बोलवावं, त्या ठिकाणी आम्ही चर्चा करून प्रश्न सोडवण्यासाठी तयार आहोत.
आज आपण कोणा कोणाला निवेदन देणार आहोत?
योजना सरकारकडून येत असतात. पहिल्यांदाच प्राथमिक, माध्यमिक किंवा संघटना एकत्र आल्या, मी सर्व सर्वांचे आभार व्यक्त करतो.
आज आम्ही सुरुवातीला या ठिकाणून मोर्चाला सुरुवात करतोय. जिल्हा परिषद वरून जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा त्या ठिकाणी जाईल.
पुढच्या काळातही आपण एकत्रित काम करूयात.
सर्वप्रथम जिल्हाधिकारी यांना आम्ही निवेदन देणार आहोत आणि त्याच्यानंतर मग सीओना आम्ही देऊ, त्याच्यानंतर विभागीय आयुक्त पुण्यात असल्यामुळे त्यांना देखील आम्ही निवेदन देणार आहोत.
सध्याच्या काळामध्ये अतिशय वाईट परिस्थिती शिक्षण क्षेत्रात आलेली आणि पुढच्या पाच दहा वर्षामध्ये मराठी माध्यमिक शाळा बंद होती की काय अशा पद्धतीचा प्लॅन सरकारने आखलेला आहे.
जर ही आंदोलन सक्सेस झालं नाही किंवा त्याच्या पुढची तुम्हाला व्यवस्थित पार पडली नाही प्रक्रिया, तर पुढच्या पुढचं तुमचं डिसिजन काय असेल?
तो आपल्याला कसल्या पद्धतीने हाणून पाडायचा आहे. संच मान्यता सातत्याने गेली चार पाच वर्षापासून सातत्याने त्यामध्ये कठोरता येत चाललेली आहे आणि त्यामुळं मराठी माध्यमिक शाळा मोठ्या प्रमाणात अडचण येत आहे.
जर या आंदोलनाची दखल शासनाने घेतली नाही तर आम्ही नऊ डिसेंबरला नागपूरला खूप मोठ्या संख्येने मोर्चा काढणार आहोत आणि नऊ तारखेपासूनच त्या ठिकाणी बेमुदत साखळी उपोषण देखील करणार आहोत.
पुण्यासारख्या ठिकाणी जास्त शाळा त्या माध्यमिक शाळा बंद पडत आहेत आणि पूर्ण राज्यामध्ये सहाशे पेक्षा जास्त शाळा पंधरा मार्च वीसशे चोवीस यानंतरपासून बंद आहे.
दुसरा टप्पा म्हणून आम्ही तो करत असलो त्याची जरी दखल सरकारने घेतली नसली तर मात्र तिसरा टप्पा सरकारला परवडणार नाही, कारण आम्ही तिसऱ्या टप्प्यामध्ये आझाद मैदानावर बेमुदत त्या ठिकाणी उपोषणाला बसणार आहोत, धरणे आंदोलन करणार आहोत.
टीईटीच्या परीक्षा संदर्भात जरी मराठी शिक्षकांनी म्हणणं मांडलेलं आहे, खरं तर पूर्वलक्षी प्रभावाने कुठलाही जी आर आतापर्यंत लागू करण्यात आलेला नव्हता.
सर्व माध्यमिकच्या मुख्याध्यापक संघटना आहे, संस्थाचालक संघटना आहे, शिक्षक सेना आहे, शिक्षकेतर कर्मचारी संघटना आहे, टीडीएफ संघटना आहे, प्राथमिकच्या सर्व संघटना आहेत, प्राथमिक शिक्षक संघ आहे, प्राथमिक शिक्षक समिती आहे, जुनी पेन्शन योजना संघटना आहे, सर्व शिक्षण क्षेत्रातल्या जेवढ्या संघटना आहेत त्या सर्व संघटना या आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या आहेत.
लोकांना अशा पद्धतीच्या पद्धती सरकार सरकार वेगळ्या पद्धतीने बळजबरी करते. जर एखाद्या पोलिसांना पंचवीस वर्षानंतर ग्राउंडवर ग्राउंड मारायला सांगितलं, मैदान मारायला सांगितलं, तो मारू शकत नाही. किंवा एखादा I P S अधिकारी जो वीस वर्ष काम करतो त्याला प्रत्येक परीक्षा सांगितली तर तो परीक्षा पास होऊ शकणार नाही.